गुड मॉर्निंग आणि सुप्रभात सगळ्यांना. आमची आज सकाळ झाली आहे आणि आमच्या सेटवर आज क्रिकेट सामना होत आहे. भव्य दिव्य क्रिकेट सामना होत आहे जगताप आणि निंबाळकर फॅमिलीचा. सो आज हे शूट असणार आहे आमचं दिवसभर. सो बघूयात कसं क्रिकेट सामना होतो, कंटिन्यू करा.
चार बॉल.
तो नाही घेतला.
पळ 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 पळ, जा परत, परत जा, परत जा, परत जा, परत जा, परत जा, परत जा. हा, ठेव तिथं बा.
एवढं करून आउट होणार आहे.
काय झालं?
हे काजू सरांनी सिक्स मारलाय, सिक्स, आणि बॉल तिकडे जाऊन अडकलाय. आता
बॉल गेलाय
कुणालाच खेळायला बॉल नाहीये. आता तो बॉल काढण्याचा प्रयत्न चालू आहे. एवढं जोरात नव्हतं मारायचं, आपली शूटिंग चालू आहे.
तिथे. हा,
ह्याच्याकडून पैसे घ्या, पैसे घ्या, पैसे घ्या ह्याच्याकडून.
सीधा बॉल गया ऊपर पेड़ के ऊपर.
किती किती काय केलं तरी तो बॉल निघणार नाही.
हा बॉल गेला इथं. प्रयत्न चालू आहेत अथक. इथे बॉल अडकला का? इथे प्रयत्न चालू आहेत.
हा?
बॉल कुठे अडकला दाखवतो.
तिकडे वरती, वरच्या फांदी वरती सर्वात अडकलं. एवढा जोरात नव्हतं मारायला लावलं तुला. शूटिंग चालू आहे, शूटिंग.
धनू, तू बॅट सोडून सगळा बॉल अंगाने बॅटिंग करायला लागली. स्टंपात जाणारा प्रत्येक बॉल तू
तुम्ही उगा माझ्या डोकं खाऊ नका. नाचता येईना अंगण वाकडं म्हणता म्हणायचं. आउट करून दाखवा मला तुम्ही.
जगताप टीम.
स्टंप दिसले तर आउट करीन ना मी तुला. कवर दे आधी. हा, कवर दे आधी, कवर दे आधी मला. काय काय कवर पाहिजे, काय कवर पाहिजे तुला?
माझ्या ह्याच्यावर जगतापच आहे ना.
ए ए ए करत ब्लॉक आउट. अंगावर अंगाने बॉल खेळायचे, बॅटिंग करायचीच नाहीये.
हा.
हा, सगळे हसायला लागले इकडं.
बॅटला मार, बॅटला, बॅटला मारा.
हा.
चल झूठा.
इकडे मारा, इकडे.
मारा.
बॅटला मारा.
इकडे पण, इकडे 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 ना, इकडं.
अँड
इकडं इकडं.
मधी कोणी बोलू नका. तेवढ्या तिकडे जिम बॉलला इकडे कवर दे की आधी.
कसलं कवर? हा, कसलं कवर? काय बोलताय? तुम्हाला आउट करता येत नाही तर सांगा ना. हा.
कडे.
मस्त.
म्हटलं ना, रेडी.
मामा, सुरू होईल बॅटिंग.
रोल. रोल अँड
मारायला तोंडाव.
पळ.
पळ.
जा परत. आता सेंचुरी मारूनच बाहेर येतो मला. हा, तेवढ्या तिकडे काजू बोलला, इथं बोलला काजू. दादा, इकडे दे मला, दे बॉलिंग. आज बघ याची दांडीत गुल करतो मी.
येऊ.
तो आला बॉलिंगला.
काजू काजू
अँड
बोल्ड तरी पडू दे.
ये तो शुरू होते ही खत्म हो गया यार.
कमॉन दादा.
And action.
Abhishek, Abhishek Chavan, come on Abhishek Chavan. Shot. येडीलाच लागला, माझा पण लागलाय. नाही, शंतनू होता का? ही बॉलिंग चालू आहे. इथून डिरेक्टर सर बॉलिंग करतात आणि दादा करतोय बॅटिंग. कॅमेरा मारू नका, इथं कॅमेरा आहे फक्त. शॉट. अरे, हे ब्लॉकआउट आहे, आज जावा.
Ready and action.
Shot नाही, शॉट नाही. पळ बागो, पळ. दोन दोन दोन.
No, no, no.
वाचले वाचले. Audience, audience.
आज आमची जिंकणार आहे टीम, टीम जगताप जिंकणार आहे.
ऑडियन्स.
बंद कर.
ऑडियन्स.
काजूला अजिबात
अजिबात फुटेज देऊ नका, अजिबात फुटेज देऊ नका.
तुझा Audience.
थांब, डायलॉग आता, शांत बस.
डॅडाला बघ.
हा, कटिंग चालू.
परत बोल काय.
तिला नाही अंपायरिंग तिला मी हे सांगतोय की माझे जेवढे काय फुटेज आहे, माझे जेवढे काय फुटेज आहेत ते फुटेज माझे मला परत द्या.
काय बोलला बोल.
तुम्ही वापरले तर 1 लाख रुपये दावा.
नहीं नहीं नहीं, नहीं साळुंखे, यहाँ कुछ तो गड़बड़ है.
रोख रक्कम.
आबरू नुकसानीचा.
एक काम कर, 200 रुपए दे और 50 रुपए काट ओवर एक्टिंग.
भांडण जे आहे ते एका तिसरीच्या येण्याने सुरू झाले. त्याच्या आधी चांगले नांदत होते दोघं.
हा, मला तेच म्हणा, तिसरीमुळे गोळ झाला.
सगळं गंडलंय.
आणि अक्का
आहे तिसरी.
आमच्यात तर आहेत तिसरी, पण आमचं
पण त्यांचं वेगळं भांडण असतं.
सुरळीत.
त्यांचं ऑलरेडीच भांडण होतं, त्यामुळे तिसरी आली गेली काही सवाल नाही, भांडणं कंटिन्यू चालू.
भांडण भांडणच आहे.
भांडण चालूच.
ह्यांचं वेगळं होतं, आधी हे होतं, परत हे झालं.
प्रेम आधी, ऑब्सेशन, मग प्रेम, मग मारहाण.
हा.
नाही, आधी मारहाण होती.
हा सॉरी, आधी ऑब्सेशन मग मारहाण.
बाद झालं हो, हो, हे नका घेऊ, हो, नका घेऊ हो, हे काय हे लागलंय काय हे असं काय नाही.
हे बघा कुठे कुठे मारलंय मला.
हे ईशा संजय आहेत.
व्रण हे शत्रूचे व्रण आहेत का ईशा संजयचे व्रण?
संजयचे आहेत, ईशा संजयचे.
ठरवा.
ईशा लय
खरा रिपोर्ट काय म्हणतो?
तुझंच आहे का?
कालच चावली होती या जागेवर, पण हे धनुच.
खरे अहवाल.
नाही, ते त्यांनी चिमटा काढायला मला सांगितलं होतं म्हणून मी चिमटा काढलेला. हे अगोरीपणा मी.
खरा अहवाल कोण आहे? ह्या चावण्याचं काय
एवढं एवढं बोरिंग दिलं पाहिजे की त्यांना असं
तुम्ही ऑप्शन मध्ये सांगा, धनू, राजू, मंजुळा का शत्रू?
घ्या त्यांच्यावर घ्या.
हे वर्ण कोणाचे?
मला कळत नाही.
येस, कोणासाठी? Thank you. तुमची नावं सांगा. ये तू थांबे, तुमची नावं सांगा, तुमची नावं सांगा.
माझं नाव वर्णिका आहे.
आणि?
माझं नाव निहारिका आहे.
वर्णिका आणि निहारिकानं हे आमच्यासाठी दुपारच्या 1च्या सत्रात असे आंब्याची कैरी आणली आहे.
असं इथे धर.
Thank you Varnika.
Thank you.
या महेशने या लहान मुलींना कामाला लावलं.
मज्जा आली.
लिंगोबा लिंगोबा.
आंबे शोधत असते आला आमच्यावर.
हा, जिम आणि धनूची बॉलिंग, जिमची बॅटिंग, धनूची बॉलिंग. जिम पहिला एक शॉट मारतो, दुसरा शॉट काजू वाक्य बोलतो ते. पळत येऊन टाकायचं ना तिला सांगा.
बॉलिंग आहे, बॉलिंग.
हा बस, तू टाक तसं.
अरे टाक ना, हसू नको. अरे होय गावठी. आय, hitter hitter hitter.
Hitter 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 direct out.
Action.
काय माहित मला.
अभी मजा आएगा ना।
हा दादा कंटिन्यू करू, त्यानंतर भागू टाकेल. दादा 2-3 बॉल तू टाक, भागू 2-3 बॉल टाकेल.
Rolling and action.
Come on, Raju! चांगलं कर.
राजू व्यवस्थित बॉल बघ आधी व्यवस्थित.
तिकडे आत्या बोलते राजू, मी आत्या ना तुझी, तुझी आहे की नाही आता? म्हण हो, म्हण बघू, हो म्हण हो. हा मग माझा आहे, मी तुझ्या आयुष्यात कधी बॉल टाकला नाही. जास्त लांब मारू नको हा बॉल बाई. हा
ए, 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 आत्या हे चीटिंग आहे. आमचा प्लेअर इमोशनल होते असं असं नाही चालणार.
बर बर बर.
राजू तू मार.
राजू मी लाड केलेत ना बाळा तुझं, मी तुझ्यासाठी काय पण करेल, सांग लवकर आउट.
नाही, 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 नाही. राजू ऐकू नको, ऐकू नको. मार.
हा एक क्लोज क्लोज मार.
Hold hold.
आजच्या मॅचचे मॅन ऑफ the match आहे सगळ्यांचे लाडके
शत्रू मागे, शत्रू मागे जरा.
उर्फ जालिंदर निंबाळकर.
ओके.
आपण मॅच हरलो आहोत.
चलो रेडी.
नमस्कार.
आपण मॅच हरलो.
तुळजा आली पळत. रेडी रोल.
अंपायर काय सांगाल मॅच बद्दल?
कंटिन्यू.
अंपायर मॅच बद्दल काय सांगाल?
काय चिटिंग होती मॅच, काय आवडली नाही मला.
ऍक्शन.
कशी झाली एकंदरीत मॅच बद्दल 2 मिनिटात सांगा.
आली आली आली, तिनं बॉल टाकला आणि बॉल.
करप्ट होती मॅच.
तुम्हाला नाही ना?
तिनं काय नाही.